हे बघा,
दूध येतं का काढता तुला?
दूध नक्कीच येतं, त्यासाठी पाणी तरी हवंय ना.
शेळीला पाणी नसतं लागत, गाईला लागतं पाणी. आणि शेळीचे पाय सुद्धा बांधत नाहीत, गाईचे पाय बांधतात.
आई अम्मा, हवे बघा, हातालाच लागलं माझ्या. ए, ए!
नाही रे बाळा, नाही ते अंग उठते ना काढू.
उडती म्हणून आम्ही गायचं शान कसं काढतात हे बघा. पहिल्यांदा उचलून टाकायचं. हे बघा, सगळं तुम्हाला युट्यूब चॅनल वर सगळं दिसतंय. हे सगळं दोन्ही हाताने गोळा करायचं, दुसरीकडे जाऊन दुसरीकडे जाऊन
कसं असतं शेण दाखवा की आम्हाला, असं जरा वर वरती करून दाखवा.
हे बघा, शेण गायचं असं असतं. हे ना तुम्हाला सारवायला पण मिळू शकतं.
अजून शेणाचे फायदे काय आहेत? अजून
अजून शेणाचे फायदे आपण कुठे पण वापरू शकतो.
कुठं कुठं वापरू शकतो?
सारवायला घेऊ शकतो, शेतात टाकायला घेऊ शकतो. ह्यामुळे त्यामुळे धान्य चांगलं येतं.
त्याच्यापासून धान्य चांगलं येतं.
वासराचे
परत परत मग
हे वासराचे लेंड्या असतात, हे बघा,
ते वासराने एवढीशाच का लेंड्या दिल्या?
कारण की त्यांना खायलाच कमी पडतंय.
तुम्ही खायला का टाकत नाही त्यांना?
छोटूस आहे म्हणून खाल्लं, जास्त खाल्लं की जास्त हगन, आम्हाला आमचा हात दुखन. शान उचलायला हे बघा, रोज शान देते तर ह्याला चिपकवल्याशिवाय राहतच नाही. हे बघा, सगळं पातळ पातळ दिलंय. हे बघा, सगळं दोन्ही हाताने उचलून आपण ह्याच्यामध्ये टाकायचंय. आणि हे सगळं इकडचं हे हे करून झालेलं आहे. तर आता शेरड्यांच्या लेंड्या उचलायच्या. हे बघा, काळ्या झऱ्यात असतात भरत, त्यामुळे आपलं डोकं ते खराब होतं, म्हणून आम्ही कमरेला घेतलं आहे.
हा,
बघा कसं घेतलंय मी, कमरेला कसं लागेल ते, ते तर खाली पडणार तरी चालेल, आपण भरू शकतो ते.
मग कमरेला नाही लागत का?
हे बघा,
दूध येतं का काढता तुला?
दूध नक्कीच येतं, त्यासाठी पाणी तरी हवंय ना.
शेळीला पाणी नसतं लागत, गाईला लागतं पाणी. आणि शेळीचे पाय सुद्धा बांधत नाहीत, गाईचे पाय बांधतात.
आई अम्मा, हवे बघा, हातालाच लागलं माझ्या. ए, ए!
नाही रे बाळा, नाही ते अंग उठते ना काढू.
उडती म्हणून आम्ही हिजे काढू नाही शकत.
मग दुसरी शेळी कुठली घ्यायची?
दुसरी शेळी ती वाली घ्यायची.
घ्या शेळी आणि दूध काढूनच दाखवा आम्हाला आज.
हो, नक्कीच काढून दाखवते.
ते तुम्हीच धरायचं आणि तुम्हीच दूध काढून दाखवायचं.
ते कसं शक्य आहे?
कसं शक्य म्हणजे तुमची शेळी तुम्ही दूध काढा. दूध खायला बरं आवडतं.
आम्हाला दूध प्यायला तरी मिळलं तरी पाहिजे ना.
अयो!
तिथे येईन का काढायला मग?
कसं काढायचं दूध?
दूध थांबा मी शिकवते.
आता ही तिसरी शेळी आहे. तिसरी शेळी. शिंग मारे ना, शिंग मारून.
मागचं पाय धर अरे, मागचं हे पुढचं धर तू, एका तू मागचं धर.
हे बघा देवाला बाई
आम्ही दोघं व्हिडिओ काढतोय ना. हा, धरायचं. मला बोलत तू.
अगं बया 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 बया, दूध काढी ती गे. अग दूध काढलं.
नीट काढ की.
माझं काढू नका, माझं काढू नका.
चल ना.
अ माझा काढा. हे बघा कसं निघतंय दूध.
गठ्ठ आहे का पातळ आहे दूध?
पातळे पातळे म्हणा.
कसं आहे?
पातळ आहे.
पातळ आहे व्हय.
हो
ए खरंच पातळ आहे की अगं. गाभण नाही ना ती?
नाही नाही
नाही ना?
का
तिला पिल्ल आहेत ना?
नाही नाही लपलं नाही ते हिल.
हिला पिलच नाही तर
ए गाभण आहे, पिळू नका पिळू नका.
का व?
तो हा चिक आहे ती, चिक आहे, पिळू नको.
गाभणला पिळलं तर
चला. कोंबडी बघा कशी अंड्याला बसली. इकडे कोंबड्या सगळ्या मोकळ्याच आहेत.
आता एकदा काकाला एकी जाणार आहे तवर.
आता नका काय, आता नका, आता पिली.